नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जेव्हा आपल्याला असं वाटतं की सगळे मार्ग बंद झाले आहे, आपल्याला सोबत करणारं, मदत करणारं कोणीही नाही, त्यावेळेला मनातून असं वाटतं की नाही, महाराज आहेत, महाराज आपल्यावरती लक्ष ठेवून आहेत. जेव्हा कुठल्या तरी संकटातून आपण अनपेक्षितपणे वाचतो किंवा कधीतरी खूप मोठी अडचण आहे, त्या अडचणीमधून आपल्याला मार्ग मिळतो, त्यावेळी आपल्याला असं जाणीव होते की महाराज आपल्यासोबत आहेत, महाराज आपल्यावरती लक्ष ठेवून आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महाराज आपल्यासोबत असल्याची 5 लक्षणं, ज्या लक्षणामधून आपल्याला लक्षात येईल की महाराज खरोखरच आपले सोबत करत आहेत, महाराज खरंच आपल्या भक्तांवरती लक्ष ठेवून आहेत. महाराज ज्या भक्तांवरती लक्ष ठेवतात, जे भक्त महाराजांची निस्वार्थपणे सेवा करतात, त्यांच्या सेवा भक्तीमध्ये कुठलाही स्वार्थ नाही, ते संकटामध्ये कधीही डळमळत नाहीत, महाराजांवरची श्रद्धा ते कधीही ढळू देत नाहीत. महाराजांच्या चरणाशी संपूर्ण शरणागत भाव ज्यांचा असतो त्या भक्तांचेच महाराज नेहमी करता रक्षण करतात, त्या भक्तांनाच महाराज नेहमी करता लक्ष देतात किंवा त्या भक्तांचेच महाराज नेहमी करता सोबत करतात. गजानन महाराज आपल्या प्रत्येक भक्तासोबत शब्दाशिवाय संवाद साधतात. श्री गजानन महाराजांना आपल्या प्रत्येक भक्ताचा संघर्ष माहिती आहे, आपल्या भक्ताचं हित कशामध्ये आहे हे महाराजांना माहिती आहे, कारण की महाराजांना प्रत्येक भक्ताचं भूत भविष्य वर्तमान सर्व काही माहीत असते. महाराज हे प्रत्येक भक्तावरती लक्ष ठेवून असतात. महाराज हे प्रत्येक भक्ताचं कल्याण करण्यासाठीच आहेत आणि प्रत्येक गजानन भक्ताने आपली नित्य साधना करावी, निस्वार्थ महाराजांची भक्ती सेवाही करावी. श्री गजानन महाराज नेहमी करता आपल्या सोबत आहेत याचं सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे अनपेक्षित आलेलं जे संकट आहे ते टळते. म्हणजे कधी कुठल्या तरी ॲक्सिडेंटमधून आपण वाचतो किंवा कुठलं तरी खूप मोठं संकट येणार होतं त्यातून आपण वाचतो आणि आपल्या मनाला अतिशय धीर येतो, समाधान लाभते, मनामध्ये शांतता येते आणि आपल्याला महाराज आपल्यासोबत असल्याची जाणीव होते. महाराज हे प्रत्येक भक्ताचं रक्षण करतात. म्हणजे जो कोणी भक्त महाराजांची निस्वार्थपणे सेवा करेल, भक्ती करेल, त्या प्रत्येक भक्तांचा महाराज हे नेहमी करता रक्षण करतात. त्या भक्ताला महाराज नेहमी करता सांभाळतात. महाराज जरी आपल्याला दिसत नसले तरीसुद्धा महाराज आपल्यासोबत आहे याची जेव्हा आपल्याला जाणीव होते तेव्हा महाराज हे त्या भक्तांचं नेहमी करता रक्षण करतात, संरक्षण करतात. त्या भक्ताचा हात महाराज कधीही सोडत नाही. महाराज हे अदृश्यपणे त्या भक्ताच्या सोबत नेहमी करता वावरत असतात. त्या भक्ताच्या सोबत महाराज नेहमी करता त्याची साथ देतात. त्या भक्ताचं महाराज पावले पावली रक्षण करतात. प्रत्येक संकटापासून, प्रत्येक गंडांतरापासून महाराज हे वाचवतात. महाराज आपल्या सोबत आहेत, महाराज आपल्यावरती लक्ष ठेवून आहेत याचं दुसरं लक्षण म्हणजे कुठलीही अशक्य गोष्टीची गोष्ट असो ती शक्य होते. म्हणजे आपल्याला असं वाटतं की ही गोष्ट कधीही शक्य होणार नाही, म्हणजे आपण खूप प्रयत्न करत असतो, वर्षानुवर्ष त्या गोष्टीचा आपण प्रयत्न करत असतो, पण ती गोष्ट पूर्ण होत नाही. पण कधीतरी अशी एखादी वेळ येते, असा एखादा योग घडून येतो आणि त्यातून आपली ती जी गोष्ट आहे ज्यातून आपल्याला मार्ग मिळत नव्हता किंवा आपण वर्षानुवर्ष त्या गोष्टीमध्ये अडकलेलो आहे त्यातून आपल्याला मार्ग मिळत नव्हता, ती गोष्ट अशी अनपेक्षितपणे पटकन पूर्ण होते आणि त्यावेळी आपल्याला जाणीव होते की महाराज आपल्यासोबत आहेत, महाराज आपल्यावरती लक्ष ठेवून आहेत. हे सगळं महाराजांचं नियोजन असते, ते अदृश्य स्वरूपाचं असते, ते आपल्या मानवी मनाला समजत नाही किंवा ते आपल्याला डोळ्याने दिसत नाही. महाराज आपल्याला डोळ्याने दिसत नाही तरीसुद्धा महाराज ती गोष्ट आपल्याकडून पूर्ण करून घेतात आणि ती कितीही अशक्य कोटीची गोष्ट आपल्याला वाटत असली तरीसुद्धा ती पूर्ण होते आणि त्यावेळी आपल्याला जाणीव होते की महाराज खरंच आपल्यासोबत आहेत, महाराज आपल्यावरती लक्ष ठेवून आहेत. आणि जेव्हा आपण महाराजांची भक्ती सेवा करतो तेव्हा आपल्याला पावलं पावली अशा गोष्टींचा अनुभव येतो की खरंच खूप अशक्य ही गोष्ट वाटत होती आणि ती महाराजांनी चुटकीसरशी सरशी शक्य करून दिली. म्हणजे आपण म्हणतो ना की शेवटच्या क्षणी देखील चमत्कार होतो, तर खरंच महाराज हे चमत्कार करतात. जेव्हा महाराजांची आपण निस्वार्थ भक्ती करतो, सेवा करतो, त्या मनामध्ये फक्त भक्तीचा भाव असतो, महाराजांप्रती प्रेम असते, तेव्हा महाराज ह्या गोष्टी नक्कीच करतात, तेव्हा महाराज चमत्कार नक्कीच घडवतात. महाराज आपल्या सोबत आहेत, महाराज आपल्यावरती लक्ष ठेवून आहेत. याचं तिसरं लक्षण म्हणजे आपल्या मनामध्ये आंतरिक समाधान असणे, शांतता असणे. म्हणजे आपण आता बघतो की खूप जणांना लोकांकडे खूप पैसा असतो तरीसुद्धा त्यांना समाधान नसते, आनंद नसते किंवा जीवनामध्ये ते नेहमी करता कुठल्या तरी गोष्टीने नेहमी परेशान असतात, हैराण झालेले असतात, निराश झालेले असतात, कुठली तरी गोष्ट त्यांना नेहमी करता सतावत असते. त्या उलट काही काही लोकं असतात की त्यांच्याकडे म्हणजे काही असं नसते की खूप असे श्रीमंत नसतात किंवा खूप पैसे नसतात, तरीसुद्धा ते नेहमी करता असंच म्हणत असतात की जसं भगवंताने ठेवलं आहे तसं राहायचं किंवा माझ्या मनामध्ये खूप समाधान आहे, माझ्याकडे काही नाही तरीसुद्धा मनामध्ये आतून अतिशय शांतता आहे, अतिशय समाधान आहे, मला कुठल्या गोष्टीचा काही लवलेश नाही की मला हे हवं किंवा ते हवं, कुठल्या गोष्टीचं काही मला हव्यास नाही. तर ह्या सगळ्या लोकांमध्ये आंतरिक समाधान, शांतता कुठून असते? कारण की त्यांना भगवंताप्रती विश्वास असतो, त्याच्या चरणी शरणागती पत्करली असते, अतिशय शरणागत भावनेने ते महाराजांची भक्ती सेवा करतात, तिथेच हे सगळं घडते. म्हणजे अशा भक्तांना महाराज हे आंतरिक समाधान देतात, शांतता देतात, मनाला शांती देतात, कारण की त्यांना माहीत असते की काही जरी अडचण आली किंवा काही गोष्टीचं मला अडचण पडली तर महाराज येणार आहेत, महाराज हे धावून येणार आहेत आणि महाराज हे धावून जातात. महाराज हे प्रत्येक भक्तांसाठी धावून जातात. महाराज हे मुळातच भक्तवत्सल आहेत, महाराज हे भक्तांचं कल्याण करण्यासाठीच आहेत. त्यामुळे त्या भक्तांना विश्वास असतो महाराजांवरती, महाराजांवरती संपूर्ण श्रद्धा असते की मला जेव्हा काही अडचण पडेल तेव्हा महाराज येतील. आणि अशा भक्तांना महाराज हे नेहमी करता सांभाळतात आणि अशा भक्तांच्या अडचणीमध्ये महाराज हे नेहमी करता धावून जातात. महाराज आपल्या सतत सोबत आहेत, महाराज आपल्या भक्तांवरती लक्ष ठेवून आहेत. याचं चौथं लक्षण म्हणजे योग्य वेळी योग्य मनुष्याची भेट होणे किंवा योग्य वेळी योग्य व्यक्तीची भेट होणे. म्हणजे महाराज आपल्याला दिसत नाहीत, परंतु महाराज कधीतरी अशी काहीतरी योजना आखतात किंवा असं महाराजांचं नियोजन असते की आपण कुठल्या तरी संकटामध्ये आहोत, अडचणीमध्ये आहोत, मार्ग सापडत नाही, होते की आपल्याला कुठली तरी व्यक्ती भेटते आणि त्या व्यक्तीचा सल्ला किंवा त्या व्यक्तीची मदत आपल्याला त्या ज्या काही संकट आहेत, अडचणी आहेत त्याच्यातून आपल्याला मार्ग दिसतो किंवा त्या संकटातून, अडचणीतून आपण त्या व्यक्तीच्या मदतीने किंवा सल्ल्याने बाहेर पडतो आणि आपल्याला असं वाटायला लागतं की त्या व्यक्तीने मला मदत केली किंवा त्या व्यक्तीच्या सल्ल्याने मी या अंधारातून प्रकाशाकडे आलो. म्हणजे कालपर्यंत मी ज्या गोष्टीमध्ये अडकलो होतो त्या गोष्टीमधून मी अचानकपणे बाहेर आलो. तर ही सगळी काही महाराजांचीच योजना असते, हे सगळं काही महाराजांचंच नियोजन असते की कधीतरी आपल्याला म्हणजे कुठल्या तरी व्यक्तीच्या माध्यमातून महाराज भेटतात किंवा त्या व्यक्तीला महाराज अशी बुद्धी देतात की तू जा, या भक्ताची मदत कर, या भक्ताला सल्ला दे. हे सगळं काही महाराजांचंच नियोजन असते, ते आपल्याला दिसत नाही, परंतु महाराजांच्या योजना अशा असतात ज्या अदृश्य स्वरूपाच्या असतात आणि त्या आपल्याला कळत नाही. त्यामुळे कुठल्या तरी व्यक्ती आपल्याला मदत करते, किंवा कुठल्या तरी व्यक्तीच्या हातून महाराज आपल्यापर्यंत मदत ही पोहोचत असतात. त्यामुळे आपल्याला योग्य वेळी योग्य व्यक्तीची भेट होते. अडचणी आहे, संकटे आहेत, त्या अडचणी संकटातून आपण अलगदपणे बाहेर पडतो. महाराज आपल्या सोबत आहेत, महाराज आपल्यावरती लक्ष ठेवून आहेत. याचं पाचवं लक्षण म्हणजे वेळोवेळी आपल्याला अनुभव येणे किंवा अनुभूती होणे. आपण जेव्हा मोबाईल स्क्रोल करत आहोत तेव्हा महाराजांचा फोटो दिसतो किंवा काहीतरी महाराजांबद्दल आपल्याला वाचायला मिळते किंवा आपण बाहेर जात आहोत, गाडीवरती महाराजांचा फोटो दिसतो किंवा कुठल्या तरी बोर्डवरती महाराजांचा फोटो दिसतो किंवा काहीतरी असा अनुभव आपल्याला महाराजांबद्दल ऐकायला मिळतो किंवा कुणाच्या तोंडून तरी महाराजांबद्दल काहीतरी ऐकायला मिळतो. म्हणजे वेळोवेळी आपल्याला महाराज हे अनुभव देत असतात, आपल्याला अनुभूती देत असतात आणि आपल्याला वेळोवेळी या सगळ्या गोष्टींमधून एकच सुचवत असतात की साधना कर किंवा नामस्मरण कर, पारायण कर किंवा भक्तीमध्ये तू जास्त तल्लीन हो. जो भक्त महाराजांची निस्वार्थपणे भक्ती करतो, सेवा करतो, त्या भक्ताच्या हाकेला महाराज हे नेहमी करता धावून जातात. महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये होते तेव्हाही महाराजांनी कोटी कोटी भक्तांचं कल्याण केलं आहे आणि अजूनही महाराज हे कोटी कोटी भक्तांचं कल्याण करत आहे. महाराजांबद्दल आपण वेळोवेळी अनुभव ऐकत असतो की कुठल्या तरी व्यक्तीला असा अनुभव आला किंवा तसा अनुभव आला. हे सगळी महाराजांचीच लीला असते. आपल्या कानावरती ते सगळं पडावं आणि आपण महाराजांच्या अजून जवळ जाऊ किंवा महाराजांच्या भक्तीमध्ये, श्रद्धेमध्ये आपण अजून जास्त लीन होऊ, महाराजांच्या सेवेमध्ये आपण जास्त स्वतःला लीन करून घेऊ. आणि ह्या सगळ्या गोष्टी महाराज आपल्यावरती लक्ष ठेवून असतात म्हणूनच घडत असतात. महाराज आपल्या सोबतीला असतात म्हणूनच घडत असतात. त्यामुळे आपण नेहमी करता या गोष्टीचाच प्रयत्न करावा की महाराजांची भक्ती, सेवा, पारायण, महाराजांचं नामस्मरण हे आपल्याकडून जास्तीत जास्त घडायला हवं. आणि कुणी व्यक्ती जर का अडचणीमध्ये आहे, त्याला त्याच्या अडचणीतून मार्ग मिळत नसेल तर आपण नक्कीच त्याची मदत करावी. त्याला गजानन महाराजांच्या सेवेमध्ये त्याला घेऊन यावं, त्याला महाराजांबद्दल महत्त्व पटवून द्यावं. म्हणजे अर्थात आता त्या व्यक्तीवरती अवलंबून असतात की गोष्टी त्या व्यक्तीला करायच्या किंवा नाही करायच्या किंवा किती श्रद्धेने भावनेने करायच्या आहेत. परंतु आपलं सांगण्याचं काम आहे आणि आपण नक्कीच तसा प्रयत्न करावा की महाराज हे काय आहेत त्या व्यक्तीला सांगावं किंवा कुणाचे तरी अनुभव सांगून किंवा आपले अनुभव सांगून त्या व्यक्तीला त्या सगळ्या गोष्टी पटवून द्याव्यात. कारण की आपण जरी 10 व्यक्तींना सांगितलं आणि 2 व्यक्तीने जरी त्या गोष्टी केल्या तर खरंच त्याचं पुण्यफळ हे काही वेगळंच आहे आणि त्याचं पुण्य देखील आपल्या पदरामध्ये हे पडतच असते. काही लक्षणे दिसले असतील तुम्हाला, काही असे अनुभव आले असतील आणि तुम्हाला तुमचे अनुभव जर का शेअर करायचे असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट करा किंवा मी ईमेल ID देते, त्या ईमेलवरती तुम्ही तुमचे जे काही अनुभव आहेत ते नक्की सांगा. म्हणजे मी तुमचे जे अनुभव आहेत ते दुसऱ्यांच्यासोबत शेअर करेल आणि तुमच्या अनुभवातून मोटिवेशन मिळेल, ते देखील प्रेरित होतील आणि ते देखील गजानन भक्ती करायला लागतील, गजानन महाराजांच्या सेवेमध्ये येतील आणि ते तुमच्यासाठी देखील चांगलं आहे आणि सगळ्यांसाठी देखील चांगलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.